अण्णाभाऊंचे विचार अंगीकारणे काळाची गरज, जिल्हा नियोजन समिती सदस्य सुधीर देशमुख यांचं प्रतिपादन. चिंचोली खुर्द येथे अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त वृक्षारोपण. प्रतिनिधी दिग्रस. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे दिनांक एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली झाला, तर त्यांचा मृत्यू अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झाला. या एकोणपन्नास वर्षांच्या कालावधीत त्यांनी दीड दिवस शाळेत जाऊन कादंबरी, पोवाडे, कवी लेखन, कविता संग्रह, लघुकथा, पथनाट्य आदी साहित्य समाजाच्या उत्थानासाठी प्रसिद्ध केले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी होते. डॉक्टर बाबासाहेबांनी जग बदल घालूनी घाव मज सांगून गेले भीमराव या म्हणीप्रमाणे समाजावर शिक्षणाचे घाव घालून त्यांना सुशिक्षित करण्याचे सांगितले. त्याप्रमाणे आपण आपल्या मुलांना उच्च शिक्षित बनवण्यासाठी प्रयत्न करावे व अण्णाभाऊंचे विचार अंगीकारणे काळाची गरज असल्याचं मत जिल्हा नियोजन समिती सदस्य सुधीर देशमुख यांनी व्यक्त केले. तालुक्यातील चिंचोली खुर्द येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृहात लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंतीनिमित्त वृक्षारोपण करून साजरी करण्यात आली. त्याप्रसंगी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा नियोजन समिती सदस्य सुधीर देशमुख हे होते, तर प्रमुख अतिथी नायब तहसीलदार सुधाकर राठोड, सरपंच हरीश मनवर, मंडळ अधिकारी डोल्हारकर, तलाठी बाळू इंगोले, सुनील कांबळे, सुदाम इंगोले, किरण उरफाडे, रितेश चव्हाण, राम राठोड व किशोर कांबळे उपस्थित होते. सर्वप्रथम अण्णाभाऊ साठे यांच्या झेंड्याचे पूजन करून झेंडा मान्यवरांच्या हस्ते फडकवण्यात आला. तदनंतर मान्यवरांच्या व उपस्थित समाज बांधवांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागतही करण्यात आले. या कार्यक्रमात जिल्हा नियोजन समिती सदस्य सुधीर देशमुख व नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यप्रणालीवर आपल्या भाषणातून प्रकाश टाकला. या प्रसंगी अण्णाभाऊ साठे सभागृहातील परिसरात वृक्षारोपण करून अण्णाभाऊ साठे यांची जयंती वृक्षारोपण करून केल्याने सर्वत्र या अभिनव उपक्रमाचे कौतुक व अभिनंदन होत आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अभय इंगळे तर सूत्रसंचालन व आभार किशोर कांबळे यांनी मानले. या कार्यक्रमात लहुजी शक्ती सेनेचे आकाश कांबळे, सुरेश शिंदे, आकाश शिंदे, अजय थोरात, पंकज कांबळे, पुरुषोत्तम कांबळे, सुभाष कांबळे, सचिन इंगळे, लक्ष्मण गायकवाड, श्रीराम खंडारे, रामचंद्र स्वर्ग, अजय इंगळे, अमित कांबळे, विकास कांबळे, यश स्वर्ग, किशोर कांबळे, करण कांबळे, राज कांबळे, महिंद्रा कांबळे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते व मातंग समाजातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.